श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, कलश स्थापनेतील नारळाने हे संकेत दिले तर समजून जा की साक्षात महालक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये असतो. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना घरामध्ये घडतात, तसंच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये मैत्रिणींनो, नारळ उभा फुटल्यास काय होतं, नारळ आपोआप तडकल्यास काय होतं, नारळ आतून खराब निघाल्यास किंवा नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे हे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. या माता लक्ष्मीच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनामध्ये धनाची कमतरता कधीही पडू देऊ नको अशी मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देवारा देखील नसावा असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या पूजेला आपण कलश स्थापना करतो. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचा स्वरूप म्हणून आपण श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचं स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा आपल्या मनामध्ये असते. बघा, अनेक जण याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावरही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळं काय होतं, कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्याचीही सुरुवात होते. आणि मार्गशीर्ष महिन्यात किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो. आपल्याकडं नारळासंबंधी अनेक समजुती आहेत. म्हणजे नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ खराब निघाला तर नारळ पावला म्हणजे चांगलं झालं. नारळ फोडणं हे शुभतेचं प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात. अशा प्रकारे कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एका नव्या जीवाची, आयुष्याची सुरुवात होणं आणि हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. मैत्रिणींनो, अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिलं जातं.
ही प्रगतीची चिन्ह समजली जातात. त्यामुळं नारळाला कोंब फुटणं हे शुभ सूचक असल्याने अनेकांची अशी धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानण्यात येतो बघा. ज्योतिष विद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळींच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचं आणि आगामी प्रगतीचा संकेत मानला जातो. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलेलं आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात आणि नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे श्री लक्ष्मीचं फळ मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यामध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. मैत्रिणींनो, नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्व गेलेलं आहे बघा. प्रसादाच्या रूपामध्ये ही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते. तसंच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागवले आणि त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला होता. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाहीत किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिलं जातं. मैत्रिणींनो, पूर्वी कर्मकांड आणि हवन मध्ये बळी देण्याची प्रथा होती बघा. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तींचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजलं जातं, कारण का? कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो बघा. नारळ या फळाचा, त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मामध्ये महिलांना नारळ फोडण्यास मनाई आहे. संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. तर एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे आणि नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असं करणं शास्त्र, वेद आणि पुरातनामध्ये अशुभ मानलं गेलं आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा.
नारळ हे धनाची देवी मा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच्या पूजेमध्ये नारळ असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असं नाही, उलटं नारळ खराब होणं शुभ असतं. त्याला नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत असतात. जर नारळ बघा आपोआप तडकला तर घरावर येणारं सर्व संकट नारळानं आपल्यावर घेतलेलं असतं, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेलं संकट टळलेलं असतं. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असल्याचं म्हटलं जातं. नारळाला बघा अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्यानं भक्तांची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामांच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणं म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेलं नारळाचं झाड अनेक प्रकारचे वास्तुदोषसुद्धा दूर करतं हं मैत्रिणींनो. नारळाच्या झाडाची पूजा केल्यामुळं भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मैत्रिणींनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधावा आणि त्यानंतर हा नारळ हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करावा. हे किमान 11 वेळा करावं. मंगळवारी नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील दररोज नित्यनियमाने वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरायचा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे करायची. यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदनं नारळात यावीत यासाठी हनुमानाला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात द्यायचा आणि अर्धा भाग आपल्यासाठी ठेवायचा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेला हा नारळ महिलांनी खाऊ नये असं देखील आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये नारळाचं झाड लावलं जातं ना, त्या घरामध्ये नेहमी सुख शांती नांदते आणि सुख वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीनं आपल्या घराच्या अंगणामध्ये नारळाचं झाड अवश्य लावावं. वास्तुशास्त्रानुसार नारळाचं झाड लावल्यामुळं आर्थिक समस्यांपासून आपली सुटका होते. त्याचबरोबर आपल्या घरात होणारे वादविवादसुद्धा टाळले जातात आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. नारळाचं झाड लावताना मात्र मैत्रिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावं. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्व असणारं हे झाड आहे आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय नारळाचं पाणी पिल्यानं आपलं पोट, डोकं थंड राहतं बघा.
पाण्याचा नारळ एखाद्यावर 21 वेळा उतरवून आपण जर मंदिरात जाळला तर यामुळं तुमच्या आयुष्यातील बऱ्याच काही अडचणी दूर होतील. तर दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असं केल्यानं आर्थिक चणचण ही लवकर आपली संपते आणि अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीची समस्या आपल्या घरात येत असेल तर नारळाचं झाड खूप चांगलं परिणाम आपल्याला देऊ शकतं. म्हणून हा उपाय आपण करायचा आहे. काय करायचं आहे बघा, घरातील नारळाचं झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचं तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचं झाड घरापेक्षा उंच असावं याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचं झाड तोडल्यानं चांगले परिणाम मिळत नाहीत, म्हणून आपण नारळाचं झाड कधीही तोडू नये. परंतु काही कारणास्तव तुमच्याकडून पडलं तर ते दुसरी बाब आहे, पण नारळाचं झाड स्वतः तोडणं फार अशुभ मानलं जातं. तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळांपेक्षा थोडे लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकतं बघा. लघु नारळाचा प्रयोग कशासाठी करतात तर विविध तंत्र उपायामध्ये याचा प्रयोग केला जातो, विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये. मित्रांनो, लघु नारळाचं काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावं. त्यातला एक उपाय सांगते तुम्हाला. एका चौरंगावर किंवा पाटावर 5 लघु नारळ स्थापित करावे, त्यावर केशर लावावं आणि प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावायचा. 27 वेळेला एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र सांगते, एम ह्रीम श्रीम या मंत्राचा 27 वेळा मनातल्या मनात जप करायचा. या उपायानं धनलाभाची प्राप्ती होते आणि त्यासोबतच 11 लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया या मंत्राचा 2 माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरामध्ये 7 लघु नारळ आपण अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीच्या प्रवाहामध्ये प्रवाहित करावे. असं केल्यानं व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते. आता पुढची गोष्ट म्हणजे नारळ उभा फुटणं म्हणजे काय, तर देवाने दिलेला कौल जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते आणि त्यावर आघात होतो आणि शिरेवरचा त्याचा 2 भाग होतात. त्यामुळे नारळ फोडल्यानंतर एखाद्याचा नारळ उभा फुटतो, म्हणून तो शुभ संकेत असतो. आणि जर खराब नासका निघाला म्हणजे पावला नारळ, असं काही नाही आहे. फक्त हळहळ वाटायला नको, खोबरं खायला मिळालं नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून. नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील तळमळ वाटत नाही. खरं तर चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याही बाबतीत पॉझिटिव्ह घडत जातं. तर जर तुम्हाला ही माहिती किंवा हा पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.